SATYAJEET MAHARASHTRA, लोकशाही विचारांचे निर्भीड व्यासपीठ.
भीमराया घे तुझ्या या लेकरांची वंदना, आज घे ओथांबलेल्या अंतरांची वंदना. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 68व्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त अहिल्यानगर शहरातील मार्केटयार्ड चौकात विविध संस्था आणि संघटनांकडून अभिवादन करण्यात आले. महापरिनिर्वाण दिनाच्या निमित्ताने बाबासाहेबांच्या पुतळ्याला अभिवादन करण्याकरता लहान मुले, महिला यांच्याबरोबरच ज्येष्ठांचा मोठ्या संख्येने सहभाग दिसून आला. शहरासह नगर तालुक्यातील भीमसैनिक अभिवादनासाठी आले होते. भीमगीतांमधून सांगीतिक मानवंदना या प्रसंगी देण्यात आली. तसेच बाबासाहेबांसह शिव, फुले, शाहू विचारांच्या पुस्तकांचे स्टॉल उभारण्यात आले होते. शहराचे माजी महापौर आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे शहर जिल्हाध्यक्ष अभिषेक कळमकर यांनी अभिवादन केले.
गोरगरिबांची त्या काळी जी स्थिती होती त्याला सुधारण्यासाठी अथक परिश्रम बाबासाहेबांनी घेतले. बौद्ध धर्माचा स्वीकार केला, त्याचा प्रसार केला. निर्वाण मिळवणं हे काय सोपं नाही. ज्यावेळेस इतिहास सांगतो की बौद्ध धर्मामध्ये वयाच्या 80व्या वर्षी भगवान गौतम बुद्धाचा मृत्यू झाल्यानंतर त्यांना निर्वाण मिळालं. हे निर्वाण म्हणजे याच्यामध्ये बौद्ध धर्माच्या मुख्य तत्वांपैकी हे एक तत्व आहे आणि म्हणूनच बाबासाहेबांनी जे कार्य केलं या राज्यासाठीच नव्हे तर देशभरामध्ये, जगभरामध्ये त्यांची जी ख्याती, त्यांच्या ज्या आठवणी आहेत त्याला आता कुठंतरी आजच्या पिढीला हे पुढं घेऊन जाण्याची गरज आहे. आम्ही आज सर्व माझे या शहरातले सहकारी असतील, आम्ही सगळ्यांनी या ठिकाणी पुष्पहार अर्पण करून आदरांजली वाहिलेली आहे.
Bureau report, SATYAJEET MAHARASHTRA, Ahilyanagar.
ताज्या अपडेट्ससाठी सत्यजित महाराष्ट्र न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा.